क्षयरोग दुरीकरणसाठी होमिओ डॉक्टर असोसिएशन यांना कार्यशाळेतून निरंतर वैद्यकीय शिक्षण मार्गदर्शन शिबिराचे आयोजन. अमरावती महानगरपालिका व होमिओपॅथिक डॉक्टर असोसिएशन व शहर क्षयरोग अधिकारी यांच्या संयुक्त वतीने हॉटेल ग्रेसिनमध्ये 100 दिवस जनजागृती कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या मार्गदर्शन शिबिरात कार्यक्रमाचे अध्यक्ष महानगरपालिकेचे आरोग्य अधिकारी डॉक्टर विशाल काळे, आरोग्य अधिकारी डॉक्टर फिरोज खान, शहर क्षयरोग वैद्यकीय अधिकारी, सोबतच डॉक्टर विवेक पिहुलकर, अध्यक्ष डॉक्टर राजीव रोडे, डॉक्टर मनोज चौधरी सचिव, doctor Gajendra Deshmukh, doctor Kaustubhdas Gupta, doctor Pallavi Chaudhari, doctor Manoj Chirote यांच्या प्रमुख उपस्थितीत क्षयरोग दूरीकरणचे मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले. यामध्ये डॉक्टर विशाल काळे यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. सोबतच डॉक्टर रुपेश खडसे, साथरोग नियंत्रण अधिकारी यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन सल्लागार डॉक्टर कौस्तुभदास गुप्ता यांनी क्षयरोगबाबत इतिहासापासून तर आतापर्यंतचे उपचार, निदान, प्रतिबंधात्मक उपाय, रुग्णांना मिळणारे शासनातर्फे फायदे, रुग्ण शोधून देणाऱ्यांना फायदे, वैद्यकीय व्यावसायिकांचे कर्तव्य या सर्व बाबी समजून व पॉवर पॉईंटच्या माध्यमातून लक्षात आणून दिल्या. डॉक्टर विशाल काळे यांनी सर्व खाजगी वैद्यकीय व्यावसायिक यांना टीबी हारेल व देश जिंकेल यासाठी सहकार्य करण्याची विनंती केली. शहर क्षयरोग अधिकारी फिरोज खान यांनी शहरातील आरोग्य केंद्रात होणाऱ्या तपासणीबाबत माहिती दिली. डॉक्टर मनोज चौधरी सचिव यांनी आभार प्रदर्शन करून सर्व होमिओ डॉक्टर असोसिएशन यांना एकजुटीने सहकार्य करून क्षयरोग दूरीकरण करण्यास मदत करावी असे जाहीर आवाहन केले.